नमस्कार. चला, आज आपण वर्गसमीकरणं म्हणजेच QuadraticEquations याची एक मस्त झटपट उजळणी करूया. बोर्डाची परीक्षा जवळ येतेय आणि हा टॉपिक हमखास मार्क मिळवून देणार आहे. तर मग सुरू करूयात. आज आपण काय काय बघणार आहोत? तर सगळ्यात आधी वर्गसमीकरण म्हणजे काय याची ओळख करून घेऊ. मग ते सोडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत ते पाहू. त्यानंतर मुळांचं स्वरूप कसं ओळखायचं आणि त्यांचा सहगुणकांशी काय संबंध असतो हे समजून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी परीक्षेसाठी जे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण लक्षात ठेवणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. वर्गसमीकरण ओळख. मुळात हे आहे तरी काय? आता एक साधं उदाहरण घेऊ. समजा एक आयताकृती प्लॉट आहे ज्याचं क्षेत्रफळ दोनशे चौरस मीटर आहे. अट अशी आहे की त्याची लांबी रुंदीपेक्षा दहा मीटरने जास्त आहे. कसं काढणार बरं याचं उत्तर? सोपं आहे. आपण रुंदीला एक्स मानू. मग लांबी काय होईल? बरोबर, एक्स प्लस दहा. आणि क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. यातून आपल्याला एक समीकरण मिळतं, x square plus ten x minus two hundred is equal to zero. पाहिलं, हेच तर आहे वर्गसमीकरण. आपल्या रोजच्या आयुष्यातल्या समस्या सोडवण्यासाठी हे किती उपयोगी आहे.
तर मग याची व्याख्या काय? अगदी सोपी आहे. असं समीकरण ज्यात फक्त एकच चल वापरले आणि त्या चलाचा सगळ्यात मोठा घातांक आहे दोन. याचा एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, a x square plus b x plus c is equal to zero. पण थांबा, इथे एक सगळ्यात महत्त्वाची अट आहे. एची किंमत कधीही शून्य असू शकत नाही. का? अहो, कारण जर ए शून्य झाला तर एक्स स्क्वेअरचं पदच गायब होईल आणि मग ते वर्गसमीकरण राहणारच नाही.
आपण जेव्हा म्हणतो की समीकरण सोडवा, तेव्हा त्याचा अर्थ काय असतो? त्याचा अर्थ असतो समीकरणाची मुळे शोधा. आता ही मुळे म्हणजे काय? तर चलाच्या अशा किमती ज्या समीकरणामध्ये टाकल्या की दोन्ही बाजू सारख्या होतात, म्हणजे समीकरण खरं ठरतं. ठीक आहे, आता आपल्याला वर्गसमीकरण काय आहे हे तर व्यवस्थित कळलंय. आता पुढचा प्रश्न, ते सोडवायचं कसं? चला तेच पाहूया. तर बघा, वर्गसमीकरण सोडवण्याच्या मुख्य तीन पद्धती आहेत. पहिली अवयव पद्धत, दुसरी पूर्ण वर्ग पद्धत आणि तिसरी सूत्र पद्धत. परीक्षेमध्ये आपल्याला तिन्ही पद्धती माहिती असणं गरजेचं आहे, कारण कधी कोणती पद्धत सोपी पडेल हे सांगता येत नाही. आणि हा आहे आपला ब्रह्मास्त्र, वर्गसमीकरणाचं सूत्र. या सूत्राचं वैशिष्ट्य काय माहितीये? समीकरण कितीही किचकट असो, अवयव पडत नसोत, काहीही अडचण असो, हे सूत्र उत्तर काढून देणारच. त्यामुळे परीक्षेसाठी हे सूत्र म्हणजे अगदी पाठच करून टाका. मग परीक्षेत कोणती पद्धत वापरायची हा प्रश्न पडला असेल, बरोबर?
बघा, जर समीकरणाचे अवयव पटकन लक्षात येत असतील तर अवयव पद्धतच वापरा, त्याने वेळ वाचतो. पण जर गणित थोडं अवघड वाटत असेल तर जास्त विचार न करता थेट सूत्रपद्धत वापरा. उत्तर शंभर टक्के बरोबर येणार. आता एक गंमत बघा. आपण समीकरण पूर्णपणे न सोडवता त्याच्या उत्तरांबद्दल म्हणजेच त्याच्या मुळांबद्दल काही सांगू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच सांगू शकतो. आणि ही जादू करतो विवेचक. हा विवेचक, ज्याला आपण डेल्टा या चिन्हाने दाखवतो, तो आपल्याला मुळांचं स्वरूप म्हणजे नेचर ऑफ रूट्स सांगतो. त्याचं सूत्र पण अगदी सोपं आहे, B square minus four A C. अरे थांबा, हे कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय ना? अगदी बरोबर, हा तोच भाग आहे जो वर्गसमीकरणाच्या सूत्रात वर्गमुळाच्या चिन्हाच्या आत असतो. आता या डेल्टाच्या किमतीवरून सगळा खेळ ठरतो. जर डेल्टाची किंमत शून्यापेक्षा जास्त म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला दोन वेगवेगळी वास्तव मुळं मिळतात. जर डेल्टाची किंमत बरोबर शून्य असेल तर दोन्ही मुळं सारखीच असतात आणि वास्तव असतात. आणि जर डेल्टाची किंमत शून्यापेक्षा कमी म्हणजे नेगेटिव्ह आली तर समजायचं की त्या समीकरणाला वास्तव मुळं नाहीत. चला आता पुढे जाऊया आणि मुळे आणि सहगुणक म्हणजे रूट्स आणि कोएफिशियंट्स यांच्यामधले एक इंटरेस्टिंग नातं पाहूया. सोयीसाठी आपण मुळांना अल्फा आणि बीटा असं म्हणू. कोणत्याही वर्गसमीकरणाच्या मुळांची बेरीज म्हणजे अल्फा अधिक बीटा ही नेहमी वजा बी छेद ए इतकीच असते. हे एक छोटंसं सूत्र आहे पण खूप कामाचं आहे. याने आपलं उत्तर बरोबर आलंय की नाही हे लगेच तपासता येतं. आणि त्याचप्रमाणे मुळांचा गुणाकार म्हणजे अल्फा गुणिले बीटा किती असतो? तो असतो सी छेद ए. हे बेरजेचं आणि गुणाकाराचं सूत्र लक्षात ठेवलं ना की बरीच गणितं एकदम सोपी होऊन जातात. आता याच्या उलट विचार करू. जर आपल्याला मुळंच दिली असतील आणि त्यावरून समीकरण बनवायला सांगितलं तर त्यासाठी हे सूत्र वापरायचं, एक्स वर्ग वजा मुळांची बेरीज एक्स अधिक मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. किती सोपं आणि सरळ आहे नाही का? बरं, तर मग आपण बराच मोठा पल्ला गाठला आहे. चला आता परीक्षेच्या दृष्टीने जे काही सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांच्यावर एकदा पटकन नजर टाकूया. हे आहेत ते पाच मास्टर पॉइंट्स. पहिलं, सामान्य रूप A x square plus B x plus C बरोबर शून्य. दुसरं, सोडवण्याच्या तीन पद्धती. तिसरं, विवेचकाचा नियम जो मुळांचं स्वरूप ठरवतो. चौथं, मुळांची बेरीज आणि गुणाकाराचा संबंध. आणि पाचवं, मुळांवरून समीकरण तयार करण्याचं सूत्र. बस, एवढं लक्षात ठेवलं की ह्या धड्याची तयारी पक्की झाली म्हणून समजा. तर मग या जलद उजळणीनंतर वर्ग समीकरणाचा कोणताही प्रश्न आता आत्मविश्वासाने सोडवता येईल अशी आशा आहे. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.